गरिबी म्हणजे अडथळा नाही, तर ती यशाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. वैभव ढूस सांगतात, गरिबीतून बाहेर पडलेली माणसं जग जिंकतात, कारण गरिबी शिकवते मेहनत, संयम आणि संधीचं खरं महत्त्व. आज आपण गरिबी एक संधी या पाठाचा उर्वरित भाग ऐकत आहोत. गरिबीतील संघर्ष, पात्रता निर्माण करणारी प्रक्रिया. गरिबीतून उभं राहणं म्हणजे स्वतःला नव्याने घडवण्याची प्रक्रिया. गरिबीतल्या संघर्षाची लढाई ही फक्त उपजीविकेसाठी नाही, तर माणसाच्या आत्ममूल्य, अस्तित्व आणि आत्मसन्मानासाठी असते. ही एक अशी प्रक्रिया आहे जिथं दररोजची लढाई, प्रत्येक अपमान, प्रत्येक नकार सगळं मिळून एका अफाट सामर्थ्याला जन्म देतं. अशा संघर्षातून जे यश मिळतं त्याची मुळं केवळ खोलवर जात नाहीत, ती मातीच्या प्रत्येक थराशी एकरूप होऊन उभी राहतात, मजबूत, ढळढळीत आणि न डगमगणारी. गरिबीतून आलेल्या यशामागे जे श्रम असतात, जे झगडे असतात, त्यांना केवळ यशाच्या मोजपट्टीवर मोजता येत नाही. ते यश फक्त टाळ्यांसाठी नसतं, ते असतं मी हे कमावलं आहे असं ठणकावून सांगण्यासाठी. कारण संघर्ष नसेल तर यश अपघातासारखं वाटतं, पण संघर्ष असेल तर ते यश तुमचं ओळखपत्र बनतं, ज्यात प्रत्येक ओळीत घाम, अश्रू आणि जिद्दीचं शाईने लिहिलेलं सत्य असतं. समाजाचा दृष्टिकोन तोडून टाका. समाज आजही गरीब माणसाकडे सहानुभूतीच्या नजरेनं पाहतो, पण गरिबीतून जग जिंकलंय अशा माणसाला सहानुभूती नको असते. त्याला हवं असतं समजून घेणं. त्याच्या डोळ्यातली आग, त्याच्या डोळ्यातले थरथरते शब्द, त्याच्या पावलामागचा कठोर इतिहास, हे सगळं पाहायला लागतो. त्याला केवळ दया नव्हे तर आदर हवा असतो, कारण तो गरिबीला लाज मानत नाही, तो तिच्यातून उभा राहिलेला योद्धा असतो. मी गरीब आहे हे वाक्य दुःख म्हणू नको म्हणायला, ते संघर्षासाठीची गर्जना म्हणून उच्चारायला शिका. हे वाक्य जर तुमचं आत्मविश्वासाने ओठांवर येत असेल तर अजून काहीतरी हरवलंय. गरिबी ही कोणताही लज्जेचा डाग नाही, ती एक रणभूमी आहे जिथं प्रत्येक दिवशी तुम्ही स्वतःला सिद्ध करता आणि एक दिवस तुमचं यश त्या रणांगणाचं महाकाव्य बनतं. गरिबीला शर्मेची नव्हे, शौर्याची व्याख्या द्या. तिचा अर्थ नव्याने ठरवा की जिथं असहाय्यतेच्या सावलीत जन्म घेतलेलं स्वप्न आपल्या इच्छा शक्तीच्या उजेडात तेजाळतं. समाजाच्या नजरेतला गरीब हा शब्द फक्त आर्थिक स्थितीचा संदर्भ असतो, पण खऱ्या योद्ध्यासाठी तो असतो एक सन्मान, एक असं टायटल जो सांगतो की मी कधीही हार मानली नाही. गरिबी म्हणजे संघर्ष आणि संघर्ष म्हणजे पात्रता, याचं भान ठेवून जगा, कारण हा लढा तुम्हाला यश नव्हे, तुमचं खरं अस्तित्व देऊन जातो. गरिबीतील सकारात्मक बाजू: सृजनशीलता, आत्मनिर्भरता. गरिबी म्हणजे केवळ अभाव नव्हे, ती असते कल्पनाशक्तीची प्रयोगशाळा. जिथं साधनं नसतात तिथं सृजनशीलता जन्म घेते. गरिबीतून आलेली माणसं कसं करता येईल या प्रश्नावर विचार करत नाहीत. ते विचार करतात काय करता येईल, कारण त्यांच्यासमोर पर्याय नसतो. परिस्थितीची अडचणीची असली तरी त्या अडचणीतून मार्ग शोधण्याची वृत्ती हीच त्यांची खरी संपत्ती असते. गरिबी शिकवते स्वावलंबन. जेव्हा कुणी मदतीला येत नाही तेव्हा माणूस स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो आणि त्या विश्वासातूनच आत्मनिर्भरता उगम पावते. सगळं मिळालंय असं जीवन माणसाला बाहेरून मजबूत करतं, पण काहीही नाही ही अवस्था माणसाला आतून पोलादासारखं मजबूत करते. गरिबीत माणूस आपल्या हातांच्या, डोक्याच्या आणि मनाच्या क्षमतेवर उभा राहतो. त्याच क्षमतेमधून समाज बदलणारे, इतिहास घडवणारे विचार जन्म घेतात. गरिबी म्हणजे काहीही नाही या परिस्थितीत काहीतरी घडवण्याचं जादूगार होणं. ही जादू ही लोकांच्या नजरेस न पडणारी पण भविष्य बदलणारी शक्ती असते. ज्या माणसाकडे खूप आहे त्याला नसण्याचं भय असतं, पण ज्याच्याकडे काहीही नाही त्याचं सगळं अस्तित्वच घडवण्यावर आधारलेलं असतं. म्हणूनच गरिबीतून उगम पावलेली सर्जनशीलता ही जगात सर्वात ताकदवान असते.
गरिबीचा मनावर परिणाम, मानसिक ताकद निर्माण करणं. गरिबी माणसाला मानसिकदृष्ट्या कणखर बनवते. गरिबीतून आलेल्या माणसांची भावनिक सहनशक्ती ही सामान्य व्यक्तींपेक्षा कितीतरी पटींनी अधिक असते, कारण त्यांनी जीवनात प्रत्येक अपमान गिळला असतो, प्रत्येक नकाराला पचवलं असतं आणि तरीही ते उभे असतात, कारण त्यांच्या मनाचं बळ कुठल्याही पराभवापेक्षा अधिक असतं. गरिबीतून आलेल्या माणसाला समजतं की जगणं ही सततची कसोटी आहे. त्यामुळे त्यांच्या भावना अश्रूंनी नाही तर अनुभवांनी तयार झालेल्या असतात. त्यांचं मन सुदृढ असतं, कारण त्यांनी मनाचे तुकडे सांधून त्यावर स्वप्नांचं घर बांधलेलं असतं. ही मानसिक ताकद हीच त्यांच्या यशाचं गुपित असते. जे मनाने गरीब नाहीत तेच पुढे जातात, बाकी फक्त आकडेवारी. ही ओळ खरं तर गरिबीच्या संपूर्ण मानसिक समीकरणांचं सार आहे. गरिबी म्हणजे आर्थिक अवस्था, पण मनाची अवस्था गरीब असेल तर कितीही संसाधनं असली तरी यश दूरच राहतं. आणि मनाने श्रीमंत माणूस तो गरिबीच्या काळोखात सुद्धा दिवा घेऊन चालू लागतो. गरिबी ही फक्त उपजीविकेची लढाई नसते, ती असते आत्मशोधाची आणि मानसिक समृद्धीची एक तपश्चर्या. आणि या तपश्चर्येतून जो घडतो त्याचं यश केवळ संपत्तीच नसतं, ते असतं प्रेरणादायी परिवर्तनाचं, जे हजारो लोकांना प्रकाश दाखवतं. गरिबीचा अपमान नको, त्याचं रूपांतर करा. गरिबी ही शरमेची गोष्ट नव्हे, ती सामर्थ्याची सुरुवात आहे. आपल्याला गरीब म्हणून हिणवलं गेलं असेल, दुर्लक्षित केलं असेल, पण त्यातून उठून दाखवणं हेच गरिबीचं सर्वात मोठं उत्तर असतं. तुम्ही गरीब जन्मलात हे तुमच्या हातात नव्हतं, पण तसं राहणं, परिस्थिती न बदलणं हे मात्र तुमच्या हातात आहे. गरिबी ही पळून जाण्याची गोष्ट नाही, ती सामोरे जाण्याची वेळ असते. तिच्याकडे दुर्लक्ष करून, तिला झाकून, तिची लाज वाटून काहीच साध्य होत नाही. उलट तिच्या अस्तित्वाला झिव स्वीकारून तिच्या छायेखाली धैर्याने उभं राहूनच एक नवं भविष्य घडवता येतं. गरिबी ही तुमचं अपयश नाही, ती एक अनफिनिश्ड प्रोजेक्ट आहे, जिच्यातून तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. तीच तुमचं शस्त्रागार आहे, कारण तिच्यात तुम्हाला मिळतो खरा अनुभव, खरी प्रेरणा आणि खरी तळमळ. तुम्ही जितकं गरिबीतून लढता तितकं तुमचं यश खोलवर रुजतं, कारण ते केवळ यश नसतं, ते असतं संघर्षातून उगम पावलेलं तेज. म्हणूनच गरिबीचा अपमान नको, तिचं रूपांतर करा. ती तुमच्यावरचा कलंक नाही, ती तुमच्या यशासाठी घडवलेली चाचणी आहे. गरिबी हे पायातलं ओझं नव्हे, पंखातली ऊर्जा आहे. गरिबी ही काही तुम्हाला मागे खेचणारी साखळी नाही, ती आहे एक ऊर्जा, जी तुम्हाला उंच झेप घेण्यासाठी आतून उभारी देते. जेव्हा काहीच नसतं तेव्हा जे लोक निर्माण करता त्याचं मूल्य अनमोल असतं. गरिबीला हरवू नका, तिच्यातून यश उभं करा. कारण खरं पाहिलं तर यश ही कुठल्याही चमकदार बॅकग्राऊंडची देणगी नाही, ती आहे संघर्षाच्या अंधारातून जन्मलेली उजेडाची कहाणी. संधी कुठे मिळेल याची वाट पाहण्यापेक्षा गरिबीतून संधी निर्माण करण्याची हिंमत ठेवा. जे लोक परिस्थिती पाहून चालतात ते कधीच पुढे जात नाहीत, पण जे लोक परिस्थितीच्या विरोधात चालतात तेच काळ बदलतात. गरिबी म्हणजे काहीतरी मिळण्याची सुरुवात नाही, ती काहीतरी करून दाखवण्याची सुरुवात असते. ती आहे अशी शाळा जी तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक वळणावर खरा अभ्यास घडवते. धैर्य, चिकाटी, समर्पण आणि आत्मविश्वास. तुमच्या यशाच्या प्रवासाची खरी ताकद ही गरिबीच्या मुळाशीच असते. तुम्ही गरिबीवर मात करता तेव्हा केवळ स्वतःला नाही तर इतरांनाही प्रेरणा देता. त्यामुळे यशाकडे पोहोचायचं असेल तर गरिबी ही तुमची सुरुवात असायलाच हवी, कारण तीच तुम्हाला तुमच्या उंच झेपेच्या उंबरठ्यापर्यंत नेणारी खरी प्रेरणा असते, जी पंखात ऊर्जा देणारी असते, ओझं नव्हे.